कमी त्यांचं असं मत आहे की कमीत कमी तीन वर्षापर्यंत कीर्तनाचा कार्यक्रम करायचा. याच्या पुढे आणखी एक माफी मागून बोलतो, कुणाला राग येऊ देऊ नका बरं का. खरं सांगू, या मातोश्रीच्या बाबतीमध्ये तुमच्या जीवामध्ये जीव आहे तोपर्यंत जरी कार्यक्रम केला तर तुमच्या पदरच्या पैशाचा तुम्ही कुणी सुद्धा करत नाहीत. या गोष्टी लक्षात येतात का? लक्षात येते गोष्ट काही? तुमच्या कार्यक्रम करत असताना तुमचा किती जरी पैसा खर्च झाला तर त्याच मातोश्रीनं प्रॉपर्टी कमवलेली आहे. आपण खर्च करून तरी किती खर्च करतो? खर्च करून तरी जास्त नाही बरं का. हायेस्ट खर्च पन्नास हजार, साठ हजार, सत्तर हजार, लाख रुपये धरा. एका एकरची किंमत पंचवीस लाख रुपये आहे. विचार करा बरं का. म्हणजे आपण त्यांच्या प्रित्यर्थ किती जरी खर्च केला तर तो सुद्धा असणारा खर्च कमीच आहे. या ठिकाणी तुका म्हणे पितर आशीर्वाद देती आणि कल्याण इच्छिती आपुल्या कुळा. नंबर दोन, या ठिकाणी तीन सुनांकडून सुद्धा असणाऱ्या आपल्या सासूबाईंच्या प्रीत्यर्थ असणारा हा कार्यक्रम आहे. त्याचं कारण एक आहे, काही गोष्टी या ठिकाणी शास्त्रानं असणाऱ्या सांगितलेल्या आहेत. थोडी आणखी माफी मागतो बरं का. इथलं सोडून द्यायचं आणि दुसरीकडलं ऐकायचं बरं का. आता इथलं डोक्यामध्ये ठेवू नका. एक अभंग म्हणून दाखवतो म्हणजे तुमच्या लक्षामध्ये ठेवा. फक्त माहूरवाडीच्या बाबतीमध्ये ते डोक्यामध्ये ठेवू नका. नातरायांचा असणारा सुंदर असणारा अभंग आहे. काही लोक बोलत बोलत कीर्तन संपलं का नाही, घराकडे जाताना चर्चा करतात, काय हो जिवंत असताना सांभाळलं नाही, मेल्याच्या नंतर लईच मोठा कार्यक्रम केला हो. त्याच्याकरता काही प्रमाण सांगतो म्हणजे लक्षात ठेवा. नंबर एक, जित्या माय बापा न घालिती अन्न. लक्ष देऊन ऐका बरं का, हा विषय कुठं सुद्धा तुम्ही कधी ऐकलेला नाही आणि मी सांगत असताना मात्र नवीनच विषय काहीतरी सांगतो बरं का. जोपर्यंत आई वडील जिवंत आहे तोपर्यंत मात्र त्यांना अन्न पाणी सुद्धा दिलं नाही. त्याला नाथराया वर्णन करतात, मेल्या प्रेतावरी करीती पिंडदान. आई वडील जिवंत होते तोपर्यंत त्यांच्या नावानं काही दानधर्म केला नाही, पण मेल्याच्या नंतर त्यांच्या बाबतीमध्ये भरपूर असणारं दानधर्म केलं. घराकडे जाणारे लोक म्हणतात काय उपयोग आहे, त्याला उत्तर आहे बरं का. आई वडील जिवंत असताना, सासू सासरे जिवंत असताना कुठल्या सुनाला किंमत कळाली नसेल, कुठल्या मुलाला किंमत कळाली नसेल, पण मेल्याच्या नंतर त्यांची किंमत कळाली. त्या मुलानं जर त्यांचा कार्यक्रम मेल्याच्या नंतर चांगला जर कार्यक्रम केला तरी सुद्धा त्यांची सेवाच आहे. असं गैरसमज डोक्यामध्ये ठेवू नको बरं का. दुसरं चरण ऐका, पहा पहा संसारीचा आचारू, जिता अबोला मा मेल्या उच्चारू. जिवंत असताना त्यांना शब्द कधी बोलला नाही, पण मेल्याच्या नंतर मात्र त्यांचा मात्र उच्चार करतात. काय आमचे आई वडील, काय आमचे सासू सासरे, एवढं जरी त्यांच्या मुखातून गेलं तरी सुद्धा त्यांची सेवाच आहे. तिसरं चरण ऐका, जित्या माय बापा न करीती नमन.
आई वडील जिवंत असताना, सासू सासरे जिवंत असताना कधी सुद्धा त्यांच्या पाठीमध्ये कधी सुद्धा दर्शन घेतलं नाही. नाथराय वर्णन करतात, तेच मरण पावल्याच्या नंतर मेल्या मागे करीती मस्तक वपन. काही गोष्ट लक्षात येते का पहा. आई वडील जिवंत असताना कुठल्याही मुलानं किंवा एखाद्या मुलानं त्यांचं दर्शन कधीच घेतलं नाही, पण आई वडील मेल्याच्या नंतर त्यांचा उद्धार व्हावा म्हणून डोक्याचे सगळे केस काढून टाकले. डोक्याचे केस जरी काढले असले आणि जिवंत असताना सेवा जरी केलेली नसेल तरी सुद्धा त्यांची सेवाच होते. दुसरा भाग, तिसरा भाग ऐका आता. जित्या माय बापा धड गोड नाही. जोपर्यंत जिवंत होते का नाही तोपर्यंत त्यांना अजिबात भाकरी नाही, चपाती नाही, गोड कुठला पदार्थ नाही, काही नाही. पण मेल्याच्या नंतर त्यांच्या प्रीत्यर्थ मात्र चांगलं असणारं अन्नदान, एखादा गोड असणारा पदार्थ केला. नाथराय वर्णन करतात, अरे जिवंत असेपर्यंत जरी त्याला किंमत कळाली नाही, मेल्याच्या नंतर त्यांच्या प्रीत्यर्थ जर अन्नदान आणि चांगला कार्यक्रम जर केला तरी सुद्धा त्या आई वडिलाची सेवाच आहे. पुढं वर्णन केलेलं आहे, जित्या माय बापा गाली प्रदान. म्हणजे जिवंत असताना आई वडिलाला सारख्या शिव्याच देऊ लागला, पण मेल्याच्या नंतर त्याच आई वडिलाचा उद्धार व्हावा म्हणून त्यांच्या प्रीत्यर्थ एक गाय दान असणारी ब्राह्मणाला केली. जिवंत असेपर्यंत सेवा झाली नाही, परंतु मरण पावल्याच्या नंतर त्यांच्या बाबतीमध्ये असणारी एक गाय दान केली तरी सुद्धा त्या आई वडिलाची सेवाच आहे. पुढे ऐका, जित्या माये बापा न घाली ती अन्न किंवा जित्या माये बापा प्याला नेदी पाणी. जिवंत असेपर्यंत त्यांना कधी पाणी सुद्धा पिण्याकरता दिलं नाही, पण मेल्या मागे किंवा मेल्या प्रेतावरी किंवा त्यांचं पिंडदान करत असताना आपण ज्यावेळेस पाणी हातामध्ये घेतो का नाही, तर पाणी सोडत असताना जिवंत असताना पाणी दिलं नाही, पण मेल्याच्या बाबतीमध्ये त्यांच्या प्रीत्यर्थ पाणी दान केलं तरी सुद्धा त्यांची असणारी सेवाच आहे. याच्या पुढलं एक प्रमाण आहे का, प्याला पाणी न घाली ती सासरा जिता. लक्ष करून ऐका बरं का, प्याला पाणी न घाली ती सासरा जिता अन पिंडापासी मग येती दंडवता. अशा काही सुना आहेत. जोपर्यंत सासरा जिवंत होता तोपर्यंत पाणी पिण्याकरता दिलं नाही, पण तोच सासरा मरण पावल्याच्या नंतर ज्यावेळेस आपण पिंडदान करतो का नाही, त्यावेळेस सांगतात ब्राह्मण देवता, जा आता दगडाच्या जवळ आणि एकदा असताना काय करा, दर्शन घ्या. जरी त्या दगडाचं दर्शन घेतलं तरी सुद्धा असणारी ती सेवाच आहे. विठाला विठाला.
म्हणून नंबर दोनला या ठिकाणी सुनांकडून सुद्धा आपल्या सासूच्या प्रीत्यर्थ असणारी या ठिकाणी कीर्तनाची आणि नामदानाची असणारी ही सेवा. याच्यानंतर वर्णन करायचं म्हटलं तर हे नातू असणारे आहेत, नात आहेत, यांच्या बाबतीमध्ये सुद्धा आपल्या आजीचा उद्धार व्हावा म्हणून प्रत्येक असणारे नातू असतील, नात असतील, हे दोन तीन दिवसांना बेजार आहेत बरं का. नाश्ता तयार झाला तर आणून देतात, चहा आणून देतात, सगळी सगळी असणारी सेवा करतात. म्हणजे एक विचार करा, आपल्या घरातलं कोणीतरी माणूस मरण पावलेला आहे, त्याचा उद्धार होण्याकरता हे सगळं परिवार या ठिकाणी असणारं झोंबत आहे. विचार करा, काहीतरी त्या मातोश्रीने असणारं चांगलं कार्य केलेलं आहे म्हणून या ठिकाणी असणारा सुंदर स्वरूपामध्ये असणारा हा कार्यक्रम होत आहे. आणि आजचा कार्यक्रम म्हणजे त्यांच्या बाबतीमध्ये आठवणीचा असणारा तो कार्यक्रम आहे. विठाला विठाला. आठवण काढत असताना काही लोकांची असणारी आठवण सांगितले. नंबर एक, आठवण काढत असताना फक्त आठवण काढायची एक देवाची. नंबर दोन, आठवण काढत असताना काढायची संताची. आठवण काढत असताना काढायची गुरुची. आठवण काढत असताना काढायची आपल्या आई वडिलाची. आठवण काढत असताना ज्यानं देशाकरता बलिदान दिलं आठवण काढायची त्यांची. किंवा एखाद्या वेळेस जर काही लोकांची जर आठवण जर नाही काढली अशा श्रेष्ठ लोकांची, देवतांची, तर विसरली तया. पुढं, त्याच्या पुढं
तीरथानी चौरसीच्या हो, तीरथानी चौरसीच्या.
म्हणून सुपुत्र असतील त्या सुपुत्राकडून सुद्धा असणार आईच्या बाबतीमध्ये उद्धाराची असणारी भूमिका. एक छोटा असणारा दृष्टांत सांगतो, पुढे चालण्याचा प्रयत्न करतो. आईची सोडवणूक करण्याकरता किंवा एखाद्या वेळेस आईचा उद्धार होण्याकरता पुराणामध्ये सुद्धा काही मुलं असणारे होऊन गेले, काही पशुपक्षाच्या बाबतीमध्ये असणारे होऊन गेले, त्यांनी सुद्धा आपल्या आईची असणारी सोडवणूक केली. याच्याकरता चांगला एक दृष्टांत सांगतो, पुढे चालतो. नंबर एक, भावार्थ रामायण तुम्ही श्रवण केलेलं असेल. भावार्थ रामायणामध्ये एक सुंदर असणारा दृष्टांत आलेला आहे.
कश्यपाच्या बाबतीमध्ये काही दृष्टांत दिलेला आहे. कश्यपाला असणाऱ्या तेरा असणाऱ्या पत्न्या आहेत आणि त्याच्यापैकी आदिती, दिती, दनी किंवा विनता आणि कद्रू अशा असणाऱ्या तेरा असणाऱ्या पत्नी आहेत. त्याच्यापैकी एक दिवस दोघी असणाऱ्या सवती, एकीचं नाव कद्रू आणि एकीचं नाव विनता, दोघी जणी सहज असणाऱ्या चार वाजता बसल्या आणि दोघीची मीटिंग ठरली. बोलत बोलत सहज सूर्याकडे पाहिलं आणि सूर्याकडे पाहिल्याच्या नंतर एक प्रश्न बोलण्याकरता सुरुवात केली. कद्रून सवतीला विनतेला बोलण्याकरता सुरुवात केली. हा जो सूर्य चालतो का नाही, तर सूर्य चालत असताना एक रथ आहे आणि त्या रथाचे असणारे जे घोडे आहेत का नाही, तर त्या घोड्याचा असणारा जो कलर आहे का नाही, तर सगळा असणारा कलर मात्र पांढरा आहे, पण त्या घोड्याची शेपटी मात्र निळी आहे. लक्ष देऊन ऐका बरं का दृष्टांत. कद्रून बोलण्याकरता सुरुवात केली. त्या विनतेनं सांगितलं, खरं सांगू, सूर्याच्या रथाचा असणारा जो काही भाग आहे आणि त्या रथाला असणारे जे घोडे आहेत त्या सगळ्या घोड्याचा असणारा जो कलर आहे तो पांढराच कलर आहे. बोलत बोलत दोघींचा असणारा वाद वाढला आणि वाद वाढल्याच्या नंतर दोघींना पैज लावली. जर घोड्याच्या शेपटीचा कलर जर निळा निघाला तर ती कद्रू म्हणू लागली, विनतेनं एक हजार सहस्र वर्षापर्यंत डोक्यावर चुंबळ करायची आणि कद्रूच्या घरी पाणी भरायचं. आणि त्या विनतेनं सांगितलं, अशी जर घटना घडली तर तुझ्या घरी मी दाशी होईल, जर तसं नाही घडलं तर तू माझ्या घरी दाशी व्हायची. आता त्याच्या पुढला दृष्टांत ऐका. आपण एवढी कीर्तनाला आहोत. सांगा, सूर्याचा असताना जो रथ आहे का नाही, आपल्याला कधी दिसला का तो? अहो, सूर्याकडे आपल्याला बघणं सुद्धा शक्य नाही, डोळ्याला लगेच अंधारी येते. त्या सूर्याचा असणारा जो रथ आहे का नाही, त्या रथाचा एक ड्रायव्हर आहे. ड्रायव्हर, त्याचं नाव ऐका, त्याचं नाव आहे अरुण. आणि त्या अरुणाची आई आहे विनता. विनताला दोनच मुलं, एकाचं नाव गरुड आणि एकाचं नाव अरुण. घटना अशी घडली, रात्रीच्या वेळेला सहज स्वरूपामध्ये कद्रून आपल्या मुलांना विचारलं. कद्रूचे मुलं कोणते? पृथ्वी तलावर जेवढे साप आहेत का नाही, हे सगळे साप जर कुणाचे मुलं असतील तर कद्रूचे मुलं आहेत. त्या कद्रून प्रश्न विचारला, मुलांनो सांगा, जे सूर्याचे असणारे रथाला घोडे जुंपलेले आहेत त्याच्या शेपटीचा कलर कसा आहे? त्या सापानं सांगितलं, आई खरं सांगू का, सगळ्या घोड्याचा कलर असताना तो पांढराच कलर आहे, शेपटी सुद्धा निळी नाही. आईला राग आला आणि रागाच्या भरामध्ये सांगितलं, एक काम करा, तुमच्या मुखामधलं जे विष आहे का नाही ते निळसर असणारे विष आहे, तुम्ही जायचं आणि घोड्याच्या शेपटीला असणारा चावा घ्यायचा, तेने करून काय होईल, त्या घोड्याची सगळी शेपटी असणारी निळी होईल. काही सापांनी ऐकलं नाही असणारा चावा घेतला आणि काही सापांना ऐकलं नाही, तिनं शाप देऊन टाकला, ज्या वेळेला जन्मेजय सर्पसत्र यज्ञ करील त्याच्यामध्ये तुम्ही माझं न ऐकल्यामुळं त्या यज्ञामध्ये मरण पावाल. म्हणून जे सर्पसत्र यज्ञ जन्मेजयानं केला ना, त्याच्यामध्ये जे साप मरण पावले त्याचं दुसरं काही कारण नाही, आईनं दिलेला असणारा शाप आहे. घटना अशी घडली, सापांनी चावा घेतल्याच्या नंतर विनतेनं घोडे बघितले, सगळा कलर असणारा पांढरा निघाला, शेपटी मात्र निळसर दिसली. तिनं चुंबळ डोक्यावर घेतली, घागर घेतली, एक हजार वर्षापर्यंत पाणी भरू लागली. एक दिवस गरुड असणारा आईकडे आला आणि आईला सांगितलं, आई तुझी सोडवणूक करण्याकरता मला काय करावं लागेल? सांगितलं, आता मी सांगू शकत नाही, माझी जी सवत आहे का नाही त्या सवतीला जाऊन प्रश्न विचार. सवत म्हणजे कद्रू, त्या कद्रून बोलण्याकरता सुरुवात केली. जर पणामधून जर आईची सुटका करायची असेल तर पाच प्रकारचे अमृत आहेत, त्याच्यापैकी एक क्रमांकाचं जे अमृत आहे का नाही ते जर अमृत तू मला आणून दिलंस तर तुझी आईची मात्र मी सुटका करील. आता ऐका बरं का, अमृत आपण कशालाही अमृतच म्हणतो. चाकूरला गेलात, एखादं चांगलं हॉटेल आहे, एखादी पानटपरी आहे, तिथं चहा चांगला मिळतो, आपण म्हणतो अमृत तुल्य चहा. अमृत कुठं आणि चहा कुठं, कशाची उपमा कशाला लावू नका बरं का. हा त्याच्यासारखा सुद्धा नाही, उगा एक त्याची क्वालिटी समजायला चांगले बस. अमृत किती प्रकारचे आहेत ते ऐका. नंबर एक स्वादामृत, नंबर दोन उन्मामृत, नंबर तीन सुप्तामृत, तृप्तामृत आणि सगळ्यात शेवटचं अमृत आहे परम अमृत. ऐका, हे पाच अमृत कुणा कुणाला मिळतात त्याची दृष्टांत दिलेला आहे. नंबर एक स्वादा अमृत. स्वर्ग लोकामध्ये असणाऱ्या ज्या इंद्राच्या दरबारामध्ये अप्सरा नाचतात का नाही, ते फक्त दुसरं तिसरं अमृत पेत नाहीत, फक्त स्वादामृत पेतात. नंबर दोन उन्मादामृत. उन्मादामृत म्हणजे जेवढे राक्षस मंडळी आहेत का नाही, हे राक्षस मंडळी उन्मादा अमृत घेतात. त्याच्यापैकी आता सुद्धा काही कलियुगामध्ये आहेत जे घेतात आणि जे उन्मत्त होतात का नाही त्याचा एक नमुना असणारा. तिसरा भाग सुप्तामृत. सुप्तामृत म्हणजे दिग्गज लोक, हे स्वर्ग लोकामध्ये राहतात बरं का, दिग्गज लोक. दिग्गज लोक म्हणजे ते सुप्तामृत घेतल्याच्या नंतर असे डुलतात बरं का. आता सुद्धा कीर्तनामध्ये जसा साप डुलतो का नाही, तसे माणसं कीर्तनामध्ये असे डुलतात, याला म्हणायचं सुप्तामृत. शेवटचा भाग सांगितला ते तुप तृप्तामृत. हे कोण पेतात? स्वर्ग लोकामध्ये जे देवलोक आहेत का नाही, यांनी जर एकदा जर अमृत पिलं तर ते अमृत पिल्याच्या नंतर आपल्यासारखी चपाती भात वगैरे त्यांना खाण्याची गरज पडत नाही, नुसते अमृतावरच असणारे राहतात. आणि सगळ्यात शेवटचं अमृत आहे त्याचं नाव आहे देवी दैत्य सागर मंथन पै केले, त्या माझी अवचित जे हलहल.